वाटलं नाही तर माझ्यामुळे आपल्या सर्वांना लेट झालेला आहे. मला पुढच्या म्हणजे सगळ्या बैठका अतिशय वेळेमध्ये होतील. मी आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. आपल्याला संघटनेमध्ये आपण सर्व मंडळी समन्वयाने अतिशय एकमेकांना मदत करून हे माझ्या नावाची पद्धती आहे. माझं काम एकदम सोपं आहे, एकदम प्रामाणिक आहे आणि मी सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानणारा माणूस आहे. आमची अपेक्षा तुमच्याकडून फक्त एवढीच आहे की आपण झिरो पेंडन्सीमध्ये काम करतो. म्हणजे पहिलं टायटल हे आहे शिवभूमीचं, जे झिरो पेंडन्सी, जे तुमच्या हातात येईल त्याला परत धक्का मारायची वेळ नाही आली पाहिजे. साहेब, आम्ही 5 वेळा गेलो पण साहेबांनी आम्हाला परत पाठवलं, आम्ही त्यांच्याकडे गेलो. पण हे सगळे लोक, हा जो तालुका आहे हा माझ्या अगोदर तुम्ही आता करतच होते, पण तुम्हाला मी मुद्दा पण सांगतोय गोष्ट की पूर्व पश्चिमच्या लेनमध्ये हा तालुका नैसर्गिक दृष्ट्याने अतिशय लांबचा आहे. त्यामुळे आण्याचा माणूस जर भूमी अभिलेखकडे आला आणि तो जर एकदा येऊन मागे गेला तर मला असं वाटतं की त्याला ते फार कष्टप्रय आहे. आदिवासी भागातला एखादा माणूस आला एखाद्या डिपार्टमेंटमध्ये आणि त्याला समजा तुम्ही व्यवस्थित उत्तर नाही केलं, हा तुमच्या तारखा असू द्या, महसूलच्या काही तारखा असू शकतात ते मी मान्य करतो, परंतु कमी वेळामध्ये त्यांचे सगळ्यांचे रिझल्ट लागणं, कमी वेळामध्ये त्यांना न्याय मिळणं, हे जर तुम्ही केलं तर माझी जी छबी आहे, माझी छबी तुम्ही आहात आणि मी राज्याची छबी आहे. जे 288 जे आहेत महत्वाचे, VIP नाही म्हणणार मी, VIP शब्द जरा थोडासा आताचा अर्थ झालाय, पण 288 जबाबदार माणूस आहे मी. तर 288 जबाबदार माणसाला तुम्ही प्रोटेक्ट केलं पाहिजे. या तालुक्याची छबी आणि विषय म्हणजे तुम्ही भाग्यवंत आहात की हा तालुका छत्रपती शिवरायांच्या जन्माचा तालुका आहे. ज्या राजाने अखंड जगातलं निस्वार्थीपणाचं राजेपण दाखवून दिलं त्या राजाच्या भूमीचे तुम्ही पायी म्हणून सेवेला इथं आलेले आहात. तर माझी विनंती आपल्याला एवढीच आहे, आता मला सगळ्या गोष्टी अपडेट होतीलच तुमच्याकडून, निर्विवादपणे आपण काम करू, परंतु सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू माना. शक्यतो माझ्याकडं कुणी आलंच नाही पाहिजे एवढी काळजी घ्या. माझ्याकडे कुणी न येणं म्हणजेच तालुका चांगला चाललं आहे असं माझं मत आहे. समजा काही एखादी गोष्ट टफ असेल, तुम्हाला कधीही वेळ लागला, एखादी क्रिटिकल पोझिशन झाली होऊ शकते कोणत्याही डिपार्टमेंटला, कधी कधी संघर्ष होऊ शकतो, पण मी तुम्हाला सांगतो, जसं मी सर्वसामान्यांचा केंद्रबिंदू म्हणून आहे तसं मी सर्व अधिकाऱ्यांचं सुद्धा संरक्षण करता आहे. तुमचं सुद्धा संरक्षण करता मी स्वतः आहे. त्यामुळे आपण सर्वांनी हा जो भेदाभेद आहे, किंबहुना आपण नेहमी म्हणतो की बाबा हे सर्व सरपंच आणि आम्ही ते आमच्याशी नीट वागत नाही, या सर्वांच्या मी बैठका घेणार आहे. शक्यतो सगळे लोकप्रतिनिधी आपल्याशी चांगले वागतील याची काळजी मी घेईल. पण आपल्या सुद्धा माणसांनी कुठेही कधी कधी मोठा ऑफिसर खूप चांगला असतो, त्याच्या खालच्या अधिकारी अतिशय लूज असतात, किंबहुना त्या कामाचं ते गांभीर्य घेत नाही, त्यामुळे मोठ्या एखाद्या अधिकाऱ्याची छबी बिघडू शकते. आपण सुद्धा ती काळजी घ्या. आज नव्याने मी चार्ज सांभाळतोय. या तालुक्यामध्ये काम करत असताना माझा अनुभव अतिशय खडतर प्रवासाचा अनुभव आहे राजकीय, आणि इथून मागे मी 5 वर्ष अतिशय विकासाच्या निमित्ताने महाराष्ट्राच्या पटलावर नेलेली आहे. मला विकास पुरुष म्हणून महाराष्ट्र शासन संबोधतो. त्यांना माहिती आहे की शरद सोनवणे काम करतो त्यावेळेला तो कमांड ठेवून काम करतो. त्यामुळे आमची जबाबदारी आहे की प्रत्येक पोर्शन, प्रत्येक असलेल्या विविध फॅकल्टीमध्ये काम करत असताना आपण सर्वांनी एकमेकांच्या काम करू आणि तुमच्या कामामुळेच हा तालुका चालणार आहे. मी एकटा काही करू शकत नाही. तुम्ही सगळे माझे सवंगडी आहात, तुम्ही माझे सगळे मित्र आहात. आणि बघा, मी आमदार आहे म्हणजे मी तुमचा बॉस नाही, मी तुमचा सहकारी आहे. म्हणजे हे तुम्ही तुमच्या मनामध्ये पक्क करून घ्या. मी तुमच्याशी चर्चा करून आणि मी कुठल्याही घाईचे निर्णय कधी आयुष्यात करत नाही. आजपर्यंत इथून मागचा रेकॉर्ड तुम्ही चेक केला असेल तर मी अधिकाऱ्यांना पहिले त्याचं मत विचारतो की तुम्हाला काय वाटतं, चौधरी साहेब तुम्हाला काय वाटतं, किंबहुना तहसीलदार तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत आम्ही पहिल्यांदा नोंदवून घेतो आणि मग दुसऱ्या कामाची आम्ही दुसऱ्या काम आमचा ओपिनियन त्या ठिकाणी ठेवतो. तर आपण याची सगळेजण नोंद घ्याल. आपण हे खूप ठिकाणी अनुभव घेऊन आलेले असाल, पण या तालुक्याला मला महाराष्ट्र राज्याचं मॉडेल बनवायचं आहे. तुम्हाला मी जास्तीचं काही सांगत नाही, पण तुम्हाला माझ्या कामाचा अंदाज येईल पुढच्या काही दिवसांमध्ये की मी 20 तास काम करतो, कालच मला झोप आहे आणि जो माणूस 20 तास काम करतो तो सगळे डिपार्टमेंट चालवतो. तुमच्याबरोबर मी काम करणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी मला सहकार्य करा. आणि काही चांगल्या वाईट गोष्टी मागच्या काळामध्ये घडल्या असतील माझ्याकडून, माझ्या काही कार्यकर्त्यांकडून, तर तो दोष बाजूला काढा. आपल्याला तालुका चालवायचा आहे आणि अतिशय सुंदर चालवायचा आहे. या भूमीकडे सर्व लक्ष आहे. फेब्रुवारी महिना येतो, 19 तारखेला महाराष्ट्राचे प्रथम नागरिक मुख्यमंत्री आपल्याकडे दरवर्षीप्रमाणे येत आहेत. आपल्या सर्वांना कल्पना आहे, ही भूमी अतिशय आदरयुक्त भूमी आहे. यशवंतराव चव्हाणांनी सुद्धा महाराष्ट्राच्या निर्मितीचा कलश 1 मे 1960ला याच किल्ल्यावर आणला होता आणि तिथून पुढे ही घोडदौड राज्याची चालू आहे. तर आपल्या सर्वांना मनापासून खूप चांगल्या कामाच्या शुभेच्छा प्रथम देतो, आपला अभिनंदन करतो, आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि तहसीलदारांना विनंती करतो की मीटिंगची सुरुवात करा.
धन्यवाद आमदार.
त्यामुळे.